यवतमाळ महाराष्ट्र राज्य इमारत बांधकाम व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या वतीने लाभार्थ्यांना गृहोपयोगी संचाचे वाटप करताना रविवार दिनांक 23 जून रोजी गोंधळ उडाला. यावेळी 500 लाभार्थ्यांचे वाटपाचे नियोजन असताना 2,500 लाभार्थ्यांनी आल्याने रेटारोटी झाली. जिल्ह्याभरातून महिला लाभार्थी शनिवारी रात्रीच आल्याने अनेकांचा जीव कासावीस झाला होता. यावेळी मारेगाव वणी तालुक्यातील संतप्त महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे संच वाटप बंद करण्यात आले होते. आचारसंहिता संपल्याने कामगार कल्याण मंडळाच्या वतीने लाभार्थ्यांना संसारोपयोगी किटचे वाटप केले जात आहे. जिल्ह्यात फक्त यवतमाळ MIDC परिसरात एकाच ठिकाणी वाटप सुरू आहे. त्यामुळे या ठिकाणी संपूर्ण जिल्हाभरातील महिलांनी आंदोलन केले. बांधकाम कामगारांनी वाटपाच्या ठिकाणी गर्दी करू नये. वेळापत्रकाप्रमाणे त्या दिवशी त्याच तालुक्याचे वाटप होणार आहे. सोमवारी यवतमाळ, मंगळवारी नेर दारव्हा दिग्रस, गुरुवारी बाबुळगाव कळंब राळेगाव, शुक्रवारी आर्णी घाटंजी केळापूर, शनिवारी उमरखेड महागाव पुसद आणि रविवारी वणी झारी जामणी मारेगाव तसेच प्रत्येक बुधवारी वाटप बंद राहणार आहे.